आपण पाहताय PRAHAAR TV, सत्यमेव व्रतम. राज्यात सध्या महापालिका निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलंय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या नाट्यातून पुढे येत आता अर्जाची छाननी केली जात असून आता राजकीय पक्ष एकमेकांना धक्के देत आहेत, तर काही ठिकाणी बिनविरोध विजयाचे गुलाल उधळण देखील सुरू झाली आहे. भाजपनं कल्याण डोंबिवलीमध्ये विजयाचा गुलाल उधळल्यानंतर आता केडीएमसी महापालिकेत भाजप शिवसेना शिंदे गटाच्या युतीचे तब्बल नऊ नगरसेवक विजयी झाले आहेत. भाजपचे पाच आणि शिवसेना शिंदे गटाचे चार उमेदवार बिनविरोध झालेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजप शिवसेना शिंदे गटाच्या महायुतीनं मतदानापूर्वीच विजयाचा गुलाल उधळण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे पाच आणि शिवसेना शिंदे गटाचे चार उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे एकशे बावीस सदस्य संख्या असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या बासष्ट जागांपासून महायुती आता केवळ त्रेपन्न जागा दूर आहे. त्यामुळे भाजप शिवसेनेत जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्यानं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची रणनीती यशस्वी ठरत असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता शिवसेना शिंदे गटाचेही चार उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं खासदार श्रीकांत शिंदे यांची खेळी यशस्वी झाली असल्याचं पाहायला मिळतंय.